Ladki Bahin Yojana मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आजची महत्त्वाची अपडेट. योजनेत सहा मोठे बदल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली काल राज्य मंत्रिमंडळाची एक बैठक पार पडली. या बैठकीत सरकारने माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत, ते जाणून घ्या. राज्य मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीत योजनेत आशा स्वयंसेविकांसाठी सानुग्रह अनुदान योजना राबविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यानुसार ऑन ड्युटी असताना अपघात होऊन मृत्यू झाल्यास दहा लाखांची तर कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लाख रुपयांची मदत देण्यात येणार आहे. कालच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेत सहा महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पारदर्शकता आणि जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी योजनेच्या काही नियमांमध्ये बदल केले गेले आहेत. लाडकी बहीण योजना सहा मोठे बदल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आलेले अर्ज पडताळणीचे काम चालू आहे. अजूनही बऱ्याच महिलांनी योजनेसाठी अर्ज भरले नाहीत. योजनेच्या नियमात शिथिलता आणून महिलांना या योजनेचा लाभ सहजासहजी व सुलभरीतीने मिळावा यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. त्या अनुषंगाने कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत या योजनेत आणखी शिथिलता आणण्यात आली. माझी लाडकी बहीण योजनेत करण्यात आलेले बदल. एक. लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ घेण्यासाठी आता पोस्ट बँक खाते ग्राह्य धरले जाणार आहे. दोन. परराज्यात जन्मलेल्या महिलेला महाराष्ट्रातील पुरुषाशी विवाह केला असल्यास पतीच्या कागदपत्रांवरून योजनेचा लाभ मिळणार. तीन. लाडकी बहीण योजनासाठी ग्रामस्तरीय समितीमार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवून त्यात बदल केला जाणार. चार. केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे. मात्र त्यांच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा. पाच. नव विवाहित महिलांची विवाह नोंदणी लगेच शक्य नसल्यास पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरावे धरले जाणार. सहा. ओटीपीचा कालावधी दहा मिनिटांचा करण्यात येणार. शासन निर्णय काढून या बदलांची तत्काळ अंमलबजावणीसाठी सुरू करावी, असा निर्णय कालच्या बैठकीत झाला. एकोणीस ऑगस्टला जमा होणार पहिला हप्ता. माझी लाडकी बहीण योजना अधिक सुलभ बनवण्यासाठी राज्य सरकारचे प्रयत्न सुरू आहेत.
यासाठी कागदपत्रांमध्ये आणखी शिथिलता देण्यात आली आहे. ग्रामस्तरावरील समितीमार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांच्या नावाची यादी वाचन करून दाखवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. लाभार्थी महिलांची यादी लवकरच जाहीर होणार असून एकोणीस ऑगस्टला जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांची रक्कम तीन हजार रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा होईल.